नमस्कार मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण गुरु गोरखनाथ यांच्या एका अत्यंत प्रभावी मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत. हा मंत्र साधना केल्याने विविध संकटांपासून मुक्ती मिळते, आर्थिक प्रगती होते आणि मानसिक व आध्यात्मिक ऊर्जा मिळते. तसेच योग्य विधीने जप केल्यास जीवनात अपार शक्ती आणि सकारात्मकता निर्माण होते. चला तर मग या मंत्राची संपूर्ण माहिती घेऊया. गुरु गोरखनाथ कोण होते? गुरु गोरखनाथ हे नाथ संप्रदायाचे महान योगी व संत होते. त्यांनी कठोर तपस्या करून योगविद्या आत्मसात केली आणि आपल्या अनुयायांना साधनेचा मार्ग दाखवला. त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास आत्मज्ञान, योगसाधना आणि भक्तीने परिपूर्ण होता. असे मानले जाते की त्यांनी अमरत्व प्राप्त केले होते आणि अद्यापही सूक्ष्म रूपाने आपल्या भक्तांना मदत करतात. गुरु गोरखनाथ मंत्र आणि त्याचे महत्त्व. गुरु गोरखनाथ यांचा मंत्र अतिशय शक्तिशाली असून तो साधकाच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. हा मंत्र या प्रकारे आहे. ओम गोरक्षनाथाय नमः. हा मंत्र जपल्याने मानसिक शांतता, संकटापासून संरक्षण आणि इच्छित उद्दिष्ट साध्य करण्यास मदत होते. याशिवाय हा मंत्र गुरुकृपा प्राप्तीसाठी देखील जपला जातो. गुरु गोरखनाथ मंत्र जपविधी. जर तुम्हाला या मंत्राचा संपूर्ण लाभ घ्यायचा असेल तर खालील विधीप्रमाणे मंत्र जप करा. एक. योग्य वेळ निवडा. सूर्योदय किंवा संध्याकाळी साधना करणे सर्वात प्रभावी मानले जाते. जर शक्य असेल तर मंगळवार किंवा गुरुवारी या मंत्राची साधना करावी. दोन. शुद्धीकरण. मंत्र जप करण्यापूर्वी आंघोळ करून शुद्ध वस्त्र परिधान करावी. स्वच्छ आणि शांत ठिकाणी आसन घालून बसावे. तीन. ध्यान आणि संकल्प. डोळे बंद करून गुरु गोरखनाथ यांचे ध्यान करावे. मंत्र जप करण्याआधी मनात एक संकल्प घ्यावा की आपण हा जप आपल्या इच्छित फळ प्राप्तीसाठी करत आहोत. चार. मंत्र जप. एकशे आठ वेळा जप करण्याचा संकल्प घ्यावा. रुद्राक्ष किंवा तुळशी माळ वापरून मंत्र जप करावा. हृदयातून श्रद्धेने आणि भक्तिभावाने मंत्राचा उच्चार करावा. पाच. आरती आणि नैवेद्य. जप पूर्ण झाल्यानंतर गुरु गोरखनाथ यांची आरती करावी. शक्य असल्यास दूध, फळे किंवा मिठाईचा नैवेद्य अर्पण करावा. सहा. गुरूंना नमन आणि प्रार्थना. मंत्र जप झाल्यानंतर गुरु गोरखनाथ यांना नमन करावे आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करावी. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करावी. गुरु गोरखनाथ मंत्राचे अद्भुत फायदे.
या मंत्राचा सातत्याने जप केल्याने अनेक चमत्कारी परिणाम दिसून येतात. त्यातील काही महत्त्वाचे फायदे असे आहेत. एक. संकटापासून संरक्षण. हा मंत्र नकारात्मक शक्तींपासून बचाव करतो आणि जीवनातील अडथळे दूर करतो. दोन. आर्थिक स्थैर्य. मंत्र जप केल्याने धनलाभ होतो, नवीन संधी प्राप्त होतात आणि आर्थिक प्रगती होते. तीन. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. हा मंत्र मानसिक स्थैर्य देतो, तणाव कमी करतो आणि आरोग्य सुधारतो. चार. आध्यात्मिक उन्नती. साधकाच्या चित्तशुद्धी होते आणि त्याला आत्मज्ञान प्राप्त होण्यास मदत होते. पाच. करिअर आणि व्यवसायात यश. हा मंत्र नोकरी किंवा व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर करून यश प्राप्त करण्यास मदत करतो. सहा. गुरुकृपा प्राप्ती. हा मंत्र गोरखनाथ महाराजांची कृपा प्राप्त करून जीवनात शांती, समृद्धी आणि सुख शांती देतो. मंत्र जप करताना घ्यायची काळजी. एक. मंत्र जप नेहमी भक्तिभावाने आणि श्रद्धेने करावा. दोन. जप करताना कोणत्याही नकारात्मक विचारांना स्थान देऊ नये. तीन. सातत्य राखून नियमितपणे साधना करावी. चार. पवित्र आणि शांत ठिकाणी बसून जप करावा. पाच. जप झाल्यानंतर सत्कर्म करावे आणि लोकांना मदत करावी. निष्कर्ष. गुरु गोरखनाथ यांचा हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने जप केल्यास जीवनात सकारात्मक बदल दिसून येतात. जर तुम्हाला याचा संपूर्ण लाभ घ्यायचा असेल तर वरील दिलेल्या विधीनुसार साधना करा आणि आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या कोणत्याही शंका किंवा अनुभव खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय गोरखनाथ.